नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, एकरी जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करून यंदा शेतकऱ्याने मोठ्या हिमतीने कांदा पिकवला, पण कांद्याला सध्या बाजारभाव मिळेनासे झाले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी पुरता अडचणीत आला आहे. थंडावलेली कांदा निर्यात, निर्यातीबाबत सरकारचं वेळोवेळी बदललेलं धोरण आणि देशांतर्गत उत्पादनात झालेली वाढ, याशिवाय भारत फक्त बांगलादेशच्याच निर्यातीवरती अवलंबून राहिला आणि त्यामुळं बाजारभाव हे त्या ठिकाणी घसरणीला लागले आहेत. सध्या कांद्याला आपण जर का पाहिलं तर एक हजार ते बाराशे रुपयाच्या दरम्यान सध्या बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळताना दिसतोय. कांदा पिकवायला जवळजवळ सतराशे ते अठरा अठराशे रुपये प्रति क्विंटलचा त्या ठिकाणी खर्च येत असतो आणि ह्या मिळालेल्या ब भावामुळं शेतकऱ्याचं भांडवल देखील याने त्या ठिकाणी भेटणार नाही. त्यामुळं शेतकरी हा त्या ठिकाणी दरवाढीची वाट पाहत आहे. आणि अशातच एक दिलासादायक बातमी थेट बांगलादेशातून त्या ठिकाणी आलेली आहे, ती म्हणजे बांगलादेशची निर्यात ही त्या ठिकाणी पूर्ववत होणार आहे आणि यामुळं बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढणार आहेत. नेमकी निर्यात ही कधीपासून सुरू होणार आहे आणि बाजारभाव नेमके किती वाढणार आहे या संदर्भातीलच एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जर का पाहिलं तर कांदा बाजारभाव कशामुळे पडलेला आहे हे जाणून घेणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. आता यामधील पहिले जे काय कारण आहे ते म्हणजे कांद्याची अतिप्रमाणात त्या ठिकाणी लागवड राज्यामध्ये त्या ठिकाणी झाली आहे. महाराष्ट्रासोबत इतर सुद्धा राज्यामध्ये त्या ठिकाणी कांदा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झाली. मग त्यामध्ये मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल किंवा मग कर्नाटक असेल, अशा राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची लागवड त्या ठिकाणी झालेली आहे. यासोबतच सरकारनं निवडणुकीपासून धोरण हे त्या ठिकाणी वेळोवेळी बदलतं ठेवलेलं आहे आणि या बदललेल्या धोरणाचा फटका सर्वात जास्त आता शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. यासोबत जर का आपण पाहिलं तर कांद्याची निर् निर्यात आणि कांद्याची मागणी सध्या त्या ठिकाणी घटलेली आहे. मग भारत जवळपास आखाती देश जे आहेत, आखाती देश बांगलादेश या देशांना त्या ठिकाणी कांदा निर्यात त्या ठिकाणी करत असतो, पण तिथूनच दुबई झालं, ओमान झालं, कतार झालं यासारख्या देशांमधून कांद्याची मागणी त्या ठिकाणी आता घटलेली आहे. सोबतच त्या ठिकाणी भारताचा कांदा ज्यावेळेस निर्यात बंदी केली होती आणि याच काळामध्ये त्या ठिकाणी पाकिस्तान आणि चायनाचा जो काय कांदा आहे तो भारताच्या ग्राहक देशांना त्यांनी अतिशय कमी दरामध्ये आणि सतत पुरवठा केला आणि त्याचमुळं आता जे काय भारताचे ग्राहक देश आहेत ते चायना आणि पाकिस्तानच्या कांद्याला त्या ठिकाणी पसंती देताना दिसत आहे. शिवाय बांगलादेशमध्ये सुद्धा यावर्षी कांद्याचं उत्पादन हे त्या ठिकाणी जास्त झालं होतं आणि त्यामुळं भारताच्या कांद्याला त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये मागणी नव्हती. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता बाजार स्थानिक बाजारामध्ये कांद्याची आवक खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढली आणि कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी घसरले. आता या बाबतीत सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजे होतं, परंतु सरकारसुद्धा पा पारंपरिक देश सोडून, पारंपरिक ग्राहक सोडून दुसऱ्या देशामध्ये बाजारपेठा शोधण्यास त्या ठिकाणी सपशेल अपयशी त्या ठिकाणी ठरलेले आहे. सोबतच जे काही निर्यातदार आहेत तर त्यांच्या निर्यातीवरचा जो काही परतावा असतो तो परतावासुद्धा त्या ठिकाणी सरकारनं वाढवून दिलेला नाही आणि त्यामुळं जे काही निर्यातदार आहेत किंवा भारताचा जो काही कांदा आहे तो पाकिस्तान आणि चायनाच्या दरासोबत त्या ठिकाणी स्पर्धा करताना दिसत नाही. कारण भारताचे दर हे चायना आणि पाकिस्तानच्या दरापेक्षा जवळपास पाचशे ते सहाशे रुपयांनी त्या ठिकाणी जास्त आहेत. त्यामुळं बाकीचे जे काही देश आहेत, ग्राहक देश आहेत, ते पाकिस्तान आणि चायनाच्या कांद्याला पसंती देताना त्या ठिकाणी दिसत आहेत. शिवाय डायरेक्ट शेतकऱ्यांकडून खरेदी न झाल्यामुळं त्या ठिकाणी नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून चौदाशे पस्तीस रुपये एवढ्या कमी दराने ज्यावेळेस खरेदी झाली त्यावेळेस शेतकऱ्यांच्या कांद्याला त्या ठिकाणी भाव उतरल्याचं चित्र हे सर्वदूर आणि सर्वच बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आतापर्यंत दिसून आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता एक दिलासादायक बातमी याच्यामध्ये अशी आहे की त्या ठिकाणी बांगलादेशमधील जो काय कांदा आहे तो जवळपास कांदा आता संपत आलेला आहे आणि कांदा संपल्यामुळं बांगलादेशचे जे काय स्थानिक बाजार आहे मग त्यामध्ये ढाका असेल किंवा अन्य कुठलं शहर असेल तेथील स्थानिक बाजारामध्ये कांद्याचे दर हे त्या ठिकाणी वाढत चाललेले आहे. वाढत म्हणजे जवळपास त्या ठिकाणी एकशे वीस बांगलादेशी रुपयापर्यंत, म्हणजे ज्याला की बांगलादेशी टका आपण म्हणतो, याची पातळीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी ओलांडलेली आहे. आणि हेच लक्षात घेऊन बांगलादेशमधले जे काय स्थानिक व्यापारी असतील किंवा बांगलादेशमधील जे काय आयातदार असतील तर अशा दोघांनीसुद्धा बांगलादेश सरकारला त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे. मग बांगलादेश सरकारचं कृषी मंत्रालय असेल किंवा कृषी सचिवालय असेल यांच्यासोबत त्यांनी त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी प केलेली आहे आणि यातून बांगलादेशनं त्यांना त्या ठिकाणी असं सांगितलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी आता कांदा निर् आयात त्या ठिकाणी करू शकता. आता वेळ आहे ती म्हणजे त्या ठिकाणी भारत सरकारने निर्यातीला बांगलादेशमध्ये परमिशन देण्याची. आता बांगलादेशकडून सगळ्यात जास्त जी मागणी होत आहे ती महाराष्ट्रातील नाशिक, लासलगाव, पिंपळगाव बसवंत या बाजार समित्यांमधून बाजार समित्यांमध्ये कांद्याला सगळ्यात जास्त मागणी त्या ठिकाणी आता होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि येत्या काही दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी ही निर्यात जर का सुरू झाली तर कांद्याचे दर, राज्यातील कांद्याचे दर जे काय आहे ते सर्वच बाजार समितीमध्ये नक्की त्या ठिकाणी बदलतील. जवळपास पाच ते सहा रुपयाचा फरक आताचे बाजारभाव आणि निर्यात सुरू झाल्यानंतरचे बाजारभाव यामध्ये त्या ठिकाणी नक्कीच दिसणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी बाजारभावाचा अंदाज घेऊन पुढची जी काय कांदा लागवड आहे, म्हणजे जी काय तुम्ही खरीपामध्ये लागवड करणार आहे ती लागवड त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी बाजारभावाचा अंदाज घेऊनच करणं गरजेचं आहे. शिवाय तुमच्याकडे कांदा जर साठवला असेल आणि तो जर व्यवस्थित असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं जो काय तो कांदा आहे तो त्या ठिकाणी विकणं बाजारामध्ये त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा कांदाही त्या ठिकाणी सडणार नाही आणि तुम्हाला एक सरासरी किंमत कांद्याची त्या ठिकाणी भेटेल आणि थोडा का होईना तुम्हाला त्या ठिकाणी नफा कांद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर योग्य आणि उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये सध्या कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अंदाज. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.